किती सुंदर आहे बघा, पाहिलं तुम्ही गाव? ह्याच ग्राउंडवरती कित्येक जणांचं खेळून बालपण गेले. किती नशीब लागतं ना, अशी खळखळणारी नदी असावी गावाच्या बाजूला, सुंदरसं हिरवगार नटलेली धरती असावी गावाच्या बाजूला, नारळी पोफळीचे झाडं असली पाहिजेत गावाच्या बाजूला, गावाच्या कुशीतून वाहणारी नदी आणि सह्याद्रीच्या रांगेत डोंगराच्या कुशीत वसलेलं गाव सुंदर आहे ना? चला ओझरतं 1-2 मिनिटामध्ये गावाची सैर करूया आणि तुम्हाला दाखवूया की कोकणातली गावं कशी असतात आणि इथं राहणारी माणसं किती नशीबवान असतात. चला तर मग पाहूया आपण. गावाची सुरुवातच डोंगराच्या चढानं होते आणि डोंगराच्या पायथ्याला नदी वाहते. सुंदरसं गाव, 2च मिनिटाचा वेळ बघा, ओझरती गावाची भेट. आणि ही लालपरी बघा आली लगेच. हा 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 हा, एकमेव साधन गोरगरिबांसाठी गावात येण्याचे. आता साईड देऊया यांना आणि पुढे जाऊया. आता प्रवेश होतोय गावात. गावात प्रवेश केल्यानंतर पहिला बस स्टॉप आहे हा. हे गाव आहे नायरी. इथे किराणामालचं दुकान, इथे एक चहाचं हॉटेल उजव्या डाव्या बाजूला, आणि रस्त्याला लागून कडेकडेनं सगळी घरं. असं हे रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातील नायरी गाव. एक मिनिट. पण एक खंत अशी आहे ना मनात, मोठी मोठी घरं बांधून झाली, गावातल्या प्रॉपर्टीवरून वाद झाले लोकांचे, भावाभावात वितृष्णा आली आणि घरही खर्च करून बांधली, पण घरात राहायला कोणी नाही आहे. गावातली 70% घरं बंद आहेत, इकडची असू दे किंवा तिकडची असू दे, मोठी असू देत किंवा गरीब असू देत, हा भेदभाव राहिला नाही आता, कारण गावातली बहुतांश कोकणातली घरं बंद झालेली आहेत. सुंदरसं नारळाची झाडाची बाग आहे बघा, सुंदर गाव आहे. आता मी प्रयत्न करणार वरपर्यंत जायचा. मला वाटते एक साधारणतः 8-10 वाड्या आहेत गावामध्ये आणि लोकांचं येणं जाणं असतं सुट्टीच्या काळात, इतर वेळी मात्र कोणी नसतं. आज हे वातावरण बघून मलाही फोटो काढायचा मोह झाला आहे आणि नक्कीच मी फेसबुकवरती हे फोटोज अपलोड करणार आहे टाकून. चला आता हा तिसरा बस स्टॉप आला, चौथा सॉरी.
इथं एक किराणा मालाचं फार जुनं दुकान आहे, म्हणजे माझ्या जन्माच्या अगोदरपासून हे दुकान आहे आणि आजही ते चालू आहे, कारण गावातल्या बहुतांश वस्तू इथंच मिळतात. आता आपण चाललोय सह्याद्रीच्या दिशेने, नदीच्या उगमाच्या दिशेने. चला जाऊया वरती आणि तुम्हाला दाखवतो मी माझा नायरी गाव. गावाचा शेवटचा स्टॉप. इथं बस फिरत असे पूर्वी, जेव्हा वरती जाण्यासाठी मार्ग नव्हता. कालांतरानंतर प्रगती झाली. वरती तिवरे गाव आहे, तिवरे गावात ही आता बस जाते आणि तिथं जाऊन रस्ता संपतो. आता धुक्याची दुलई पसरल्यामुळं सह्याद्री पर्वत, प्रचितगड किल्ला दिसत नाही आहे. आणि ही आमची शास्त्री नदी आहे, जी खाली जाऊन संगमेश्वरात शास्त्री पुलावरती भेटते. पुढं नायरीची नदी, मग निवळीची नदी, मग पुढं अंतरवलीची नदी, असं करत करत तीन चार नद्या भेटून ती संगम होतो कसब्यामध्ये. तिथून पुढं संगमेश्वरच्या पुढे खाडीमध्ये मिळते ही नदी. खळखळणारी वाहणारी नदी आहे. तशी 8 महिने वाहते नदी, मे महिन्यामध्ये थोडीशी आटलेली असते, पण यावेळी या अवकाळीमुळं पाणी लवकरच वाहते आणि निसर्गाचं चक्र बदललेलं आहे. चला, आता मला जरा दोन चार फोटोज काढायचे आहेत आणि बघायचं आहे की किती सुंदर सुंदर निसर्गानं निर्माण केलं आहे माझ्या गावासाठी.